नमस्कार, मी sadanandmore आपल्या सर्वांचं Maharashtra Manthanमध्ये स्वागत करतो. गेल्या आठवड्यामध्ये आपण जवळजवळ सुट्टी घेतली होती. त्याचं कारण असं की त्याच्या अगोदर आपण आरक्षणाच्या संदर्भात चार व्हिडिओज एकामागे केलेच केले, पण शिवाय इतरही काही चॅनलवरती मी मुलाखती दिल्या तीन चार, त्यामुळं इथे वेगळे Maharashtra Manthanचे व्हिडिओ मला चालवता आले नाहीत, त्याबद्दल मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता आपण पुन्हा भेट भेटत आहोत, स्वागत आपलं. आत्ताचा जो काळ आहे म्हणजे आज आज जो काही तारीख जी काही तारीख जो काही दिनांक असेल तो हा काळ म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यांमधून वेगवेगळ्या संतांच्या पालख्या pandharpurच्या दिशेने मार्गस्थ झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्या निमित्ताने एक चैतन्य, वेगळ्या प्रकारचं चैतन्य निर्माण झालेलं आहे. आणि ही पंढरीच्या वारीची प्रथा म्हणजे ज्याला आपण ashadhiwari म्हणतो, महाराष्ट्रात जवळजवळ हजार वर्ष तर नक्कीच सुरू आहे. आणि इतकी ती प्रबळ आहे, इतकी प्रभावी आहे की जेव्हा आपल्याकडे क्रिकेट नावाचा खेळ आला आणि त्यावेळेला क्रिकेटचे समालोचक नेव्हिल कार्ड्स वगैरे अशा प्रकारचे, आता हे इंग्लंडमधली ग्राउंड्स आहेत प्रसिद्ध, लॉर्ड्स, लीड्स, तर लॉर्ड्सला उदाहरणार्थ काय म्हणायचं तर त्यांनी नामाभिधान दिलं क्रिकेटची मक्का. म्हणजे मक्का हे जे शहर आहे ते मुस्लिमांचं तीर्थस्थान आहे आणि तिथे खूप लोक येत असतात आणि त्या गोष्टीकडे ते पावित्र्याने येतात, लक्षात घ्या, नुसती संख्या महत्त्वाची नाही, म्हणून त्यांनी क्रिकेटची मक्का असं नाव दिलं. जेव्हा महाराष्ट्रातल्या लोकांच्यावरती ही वेळ आली की आता काय म्हणायचं आपण, तर तिथे क्रिकेटची पंढरी असा शब्द प्रयोग आला. किंबहुना अगदीच पुढे जाऊन आणखीन सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये माधव ज्युलियन हे फार मोठे प्रेमकवी होऊन गेले, आपल्याला माहिती आहे. तर त्यांच्या कविता वाचून त्यांची समीक्षा करणारे एक समीक्षक त्या काळचे बहुतेक द सी पंगू असतील, ते माधवरावांना प्रेम पं प्रणय पंढरीचे warkari असं म्हणाले. म्हणजे आपल्याला समजण्यासाठी एखादी गोष्ट जर काही रूपक वापरायचं असेल तर ते पंढरी आणि warkari यांचा आपण वापरतो. एवढं आपल्या सांस्कृतिक जीवनामध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो प्रविष्ट झालेला आहे, हे मला सांगायचं आहे. तर ही जी काही पंढरीची वारी असते, विशेषतः आषाढी वारीच्या बाबतीत बोलतोय मी, warkari या शब्दाचा अर्थच मुळात वारी करणारा.
आणि याचा वारी करणारा म्हणजे परत त्याच्यामध्ये एक नियमितपणा आहे, आवर्तन तर आहेच आहे. शुद्ध एकादशी महिन्याची या दिवशी warkari pandharpur ला असतात, त्यांना आम्ही महिन्याचे warkari म्हणतो. आणि त्यातल्या त्यात मग आणखीन महत्त्वाचे महिने कोणते की ज्याच्यात जाणं आवश्यक आहे, तर सगळ्यात आषाढ शुद्ध एकादशी, त्याच्यानंतर कार्तिक एकादशीसुद्धा महत्त्वाची मानली जाते. तर हे आषाढी आणि कार्तिकी, तुकोबांचा एक अभंग आहे की सुखे करावा संसार परी न संडावे दोन्ही वार, म्हणजे दोन एकादशी आहे, एक आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी. वार म्हणजे वारी, या ठिकाणी दोन वाऱ्या आपल्या चुकू देऊ नयेत अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे शक्य झालं तर सगळ्याच महिन्यामध्ये वारी करायला पाहिजे, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी मग कधी चार, कधी दोन आणि अगदीच नाही म्हटलं तरी एक वारी ही करायलाच पाहिजे, असा एक दंडक warkari संप्रदायामध्ये असतो. आता वारी ही warkari संप्रदायाची उपासना पद्धती आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्याला का महत्त्व आहे की कुठलाही धर्मपंथ धर्मपंथ या शब्दासाठी, या नावासाठी जर पात्र व्हायचा असेल तर त्याच्यात किमान तीन घटक लागतात. पहिला घटक कोणता? पहिला घटक म्हणजे त्याची देवता असावी लागते. नंतर दुसरा घटक कोणता? त्याची एक उपासना पद्धती असावी लागते. आणि तिसरा घटक कोणता? त्याची त्याचा एक धर्मग्रंथ असावा लागतो, प्रमाण अशा प्रकारचा की ज्याच्या आधारे ते आपली वाटचाल करतात, ज्याच्यावरती त्यांची श्रद्धा असते, प्रमाण ग्रंथ म्हणून, पवित्र ग्रंथ म्हणून. काही धर्मनिरीश्वरवादी सुद्धा असू शकतात, त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत देवतेचा प्रश्न येत नाही, पण कधी कधी ते आपल्या त्या संस्थापकालाच जवळजवळ देवतेचं स्वरूप देतात. पण एरवी विचार केला तर उदाहरणार्थ कल्पना करा की ख्रिश्चन धर्म आहे, त्यांच्याकडे देवता आहे, म्हणजे देवच, त्याला ते गॉडच म्हणतात. नंतर त्यांच्याकडे त्यांची काही एक उपासना पद्धती आहे, चर्चमध्ये जातात, प्रार्थना करतात वगैरे, आणि त्यांचा धर्मग्रंथ म्हणजे बायबल, असा साधारणपणे तो प्रकार आहे. तसं warkari संप्रदायामध्ये देवता जर कोणती असेल, दैवत जर कोणता असेल तर अर्थातच विठ्ठल. हे विठ्ठल दैवत हे खूप पूर्वीपासून महाराष्ट्रामध्ये pandharpur आत विशेष करून आपणाला आढळतं. आणि त्याची उपासना पद्धती म्हणजे ज्याच्यामुळे ती त्याची आयडेंटिटी ठरते ती म्हणजे अर्थात वारी. तर pandharpur मध्ये अशा प्रकारे विठ्ठल दैवत आणि त्याची वारी या गोष्टी पूर्वीपासून विराजमान आहेत असं आपणाला सांगणारी अनेक प्रमाण आहेत. म्हणजे बाकीच्यांचं सोडा, पण अगदी महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक श्री चक्रधर यांच्यासुद्धा बोलण्यामध्ये लीळाचरित्रात आपल्याला दिसून येईल की pandharpur ला आहे विठ्ठल आहे, pandharpur ला कीर्तनाचा भजनाचा एक नटनाच आहे, अशा गोष्टी तुम्हाला तिथून दिसतात. म्हणजे ही चक्रधरांच्या म्हणजे पूर्वीची गोष्ट आहे फार, ज्यांनी एस्टॅब्लिश आहे, ते प्रतिष्ठित आहे अशा प्रकारे असं वर्णन तुम्हाला लीळाचरित्रात वगैरे आणि इतरही महानुभाव ग्रंथामध्ये आढळतं. तर मुद्दा असा आला की दैवत विठ्ठल, नंतर उपासना पद्धती म्हणजे वारी. तर विठ्ठल म्हणजे कोण, pandharpur ला केव्हा त्याची प्रतिष्ठापना झाली, तर त्या बाबतीतली कथा सर्वज्ञात कथा अशी आहे की विठ्ठल म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून विठ्ठल म्हणजे कृष्णाचंच एक रूप आहे. कृष्ण हा आठवा अवतार भगवान विष्णूचा. आणि अगोदर तुम्हाला कल्पना आहे की त्याचा जन्म मथुरेत झाला, नंतर बालपण त्याचं गोकुळात वृंदावनात गेलं, मग परत तो मथुरेत आला, त्याने त्या कंसाला जुलमी राजाला मारलं, काही दिवस काही वर्ष ही सगळी मंडळी मग तिथेच त्यांनी राज्य केलं. आणि नंतर वारंवार त्या जरासंधाच्या स्वाऱ्या व्हायला लागल्या, यायला लागल्या, तेव्हा मग परत परत विनाश नको आपल्या सगळ्या साधन संपत्तीचा, माणसांचा, म्हणून त्यांनी मथुरेवरनं द्वारकेला प्रस्थान ठेवलं आणि ती द्वारका आपली त्यांनी राजधानी केली. तर एवढी तीन तरी गावं शहरं कृष्णाच्या बाबतीत आपल्याला दिसतात. तर मग विठ्ठल जो इथे आला तो कुठं आला आणि कशासाठी आला pandharpur ला? तर तुकोबारायांचा अभंग आहे की द्वारकेचे केणे आले याची ठाया, पुढे भक्तराया चोजवीत. द्वारकेवरनं तो आला इथे आणि भक्ताला शोधत आला. तो कोणता भक्त, तर तो म्हणजे पुंडलिक. तर तो जो कृष्ण आहे तो द्वारकेवरनं आला, त्याच कृष्णानं अगदी अर्जुनाला कुरुक्षेत्रावरती गीतेचा उपदेश केला होता. म्हणून तुकोबाराय परत म्हणतात की गीता जेने उपदेशिली ते हे विटेवरी माऊली. हा विठ्ठल जो आहे त्याला त्यांनी आईच्या स्वरूपात पाहिलं, माऊली म्हटलं. तर तो कोण आहे, तर ज्यानं अर्जुनाला उपदेश केला, गीता जेने उपदेशिली ते हे विटेवरी माऊली. आणि तोच खरं तर अगोदर गोकुळात वाढला. म्हणजे गोकुळातलं त्याचं जे काही चरित्र आहे ते मुख्य चरित्र म्हणजे बालपणाचं, जिथे त्यांनी गोपजनांबरोबर गोपींबरोबर ज्याला आपण खूप खेळला, काला हा जो शब्दप्रयोग आहे तो फार महत्त्वाचा आहे. एकत्र भोजन केलं मुख्य म्हणजे त्या गोपाळांच्या मुलांबरोबर, तर ते सुद्धा तिकडे आलंच ना. म्हणजे कृष्णाचं जेवढं जेवढं काही आहे ते सगळं विठ्ठलाला लागू पडतं. जसं कृष्णाची पट्टराणी म्हणजे रुक्मिणी, तर तशाच पद्धतीने विठ्ठलाची पत्नी रुक्मिणी म्हणून त्याच मंदिरामध्ये आपल्याला प्रतिष्ठित झाल्याचं दिसून येतं. तर अशा प्रकारे विठ्ठल दैवत आणि आला तो तिकडनं कृष्ण म्हणून इकडे आला भक्ताच्या शोधामध्ये, तो भक्त म्हणजे पुंडलिक. तर म्हणून pandharpur ला म्हणजे विठ्ठल pandharpur ला येण्यास जर कोणी कारणीभूत झाला असेल तर तो पुंडलिक आहे. तर पुंडलिक कोण वगैरे त्या संबंधी अनेक लोकांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, आपल्याला त्या तपशिलात जायचं काही कारण नाही. एवढं कम किमान आपण सांगू शकतो की अशी जी कथा आहे त्या आणि अशा अनेक कथा आहेत, पण त्यातल्या त्यात प्रमाण वाटणारी कथा कोणती आपल्याला, की पुंडलिक हा आईवडिलांची सेवा करत असायचा आणि त्याच्यामुळं प्रसन्न होऊन कृष्ण विठ्ठलाच्या रूपामध्ये pandharpur ला आले. आणि pandharpur ला आल्यानंतर हा त्याच्या वडिलांच्या आईच्या सेवेमध्ये मग्न होता. त्याला हाक मारली पुंडलिकाने, त्यांच्याकडे पाहिलं की विठ्ठल, तर काय केलं असेल त्याने, त्यानं एक वीट तिथे दिसली त्याला, ती त्याने फेकली त्या बाजूला, म्हणजे कृष्णाच्याच बाजूला म्हणायचं आपण विठ्ठल म्हणण्यापेक्षा, आणि त्याला सांगितलं की तू इथे उभा राहा, मला हे माझं जे काम सुरू आहे माता पित्यांच्या सेवेचं ते संपल्यावरती आपण बोलूयात वगैरे वगैरे. तर कृष्ण त्या विटेवरती उभा राहिला, ते म्हणून त्याला विठ्ठल हे नाव पडलं. मग नंतर त्याचं त्याला जे काही करायचं होतं त्या संदर्भामध्ये ते त्याचं करून झाल्यानंतर त्यांनी विचारलं की काय वगैरे वगैरे. तर विठ्ठल, आता मी विठ्ठल शब्द वापरतो, मला प्रसन्न झाला आणि सांगितलं की तुला काय हवं ते माग. तेव्हा तो असं म्हणाला पुंडलिक की तू आत्ता आहे तशाच अवस्थेमध्ये उभा राहा इथे कायमस्वरूपी, आणि जे कोणी तुझ्याकडे येतील त्यांना गती दे योग्य ती अशा प्रकारची. तर त्याप्रमाणे तेव्हापासून विठ्ठल हा pandharpur ला विटेवरती कमरेवर हात ठेवून उभा आहे. ही झाली विठ्ठलाच्या तिथे येण्याची कथा आणि त्याच्यामधला पुंडलिकाचा संबंध. मग त्या अर्थाने जर पाहिलं त्या अर्थाने जर पाहिलं तर जो विठ्ठलाला इथे येण्याला कारणीभूत आहे तोच खरं तर warkari संप्रदायाचा काय म्हणूयात त्याला संस्थापक म्हणता येईल, पण तसं काही कुणी म्हणत नाही. आणि हे मात्र अजून कोड आहे की वारी कुणी सुरू केली नेमकी, दैवत विठ्ठलाने आणलं, पण उपासना पद्धती वारी म्हणजे विशिष्ट दिवशी pandharpur ला जायचं. आणि वारी ही जी गोष्ट आहे ना लक्षात घ्या, ती उपासना पद्धती आहे, पण ती कोणत्या प्रकारची आहे? वारी ही सामूहिक उपासना आहे, वैयक्तिक पातळीवरची उपासना नाही.
जसं आपण काय म्हणतो त्याला, आता योगमार्ग आहे उदाहरणार्थ, तप करतात लोक, ते वैयक्तिक पातळीवरती असतं. ही अनेकांनी मिळून एकमेकांच्या सहकार्याने करण्याची उपासना आहे. म्हणजे वारीला जातात लोक एकाच समूहामध्ये, त्या समूहाला दिंडी असं म्हणतात. आणि जातात म्हणजे कसं जातात, तर जाताना नाचत गात खेळत जातात. नाचत जाऊ याच्या गावारे खेळया, सुख देईल विसावारे, असा एक तुकाराम महाराजांचा खेळया प्रसिद्ध आहे. तर ही त्यांची जीवनाकडे पाहण्याची दृष्टी यातनं प्रचित होती की माणसाचं जे जीवन आहे, जगणं आहे, ते अशा प्रकारे एक प्रकारची क्रीडा आहे. तिचं फार दडपण घ्यायचं नाही. जग काहीतरी एक वाईट आहे, कुठल्या तरी पापातून निर्माण झालेले वगैरे असं म्हणायचं काही कारण नाही. तर असा तो ॲटिट्यूड त्याचा तुम्हाला दिसतो. आणि मग अशा पद्धतीने warkari दिंड्या घेऊन वेगवेगळ्या गावागावातून दिंड्या येतात. त्याला सगळ्यात लहान युनिट वारकऱ्यांचं म्हणजे दिंडी म्हणतो आपण त्याला. आणि त्या दिंडीचं स्वरूप म्हणजे काय असतं की तो गाणाऱ्या लोकांचा समूह असतो, नामस्मरण करणाऱ्या, भजन करणाऱ्या लोकांचा समूह असतो. त्याचं संचलन जो करतो त्याच्या हातामध्ये वीणा असते, वीणेकरी. वीणा हे एक आधारवाद्य आहे स्वरासाठी. त्याच्या स्वरामध्ये बाकीचे लोक गातात आणि ताल धरण्यासाठी पखवाज असतो म्हणजे मृदुंग, आणि बाकीचे जे लोक आहेत ते हातामध्ये जे टाळ असतो म्हणजे वाजवायला, कारण सामूहिक उपासना असल्यामुळे प्रत्येकाला तिथे काहीतरी रोल आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने ही मंडळी गात परमात्म्याचं गुणगान करत आपल्या मुक्कामाच्या म्हणजे गावापासून तर थेट pandharpur पर्यंत पायी जातात, गात नाचत खेळत, त्याला आपण वारी म्हणतो. तर ही वारी ही खूप अगोदरच्या काळापासून म्हणजे विठ्ठल आणि पुंडलिक यांना समकालीन म्हणू शकतो आपण. पुंडलिकाने विठ्ठलाला आणलं म्हणजे वारी केव्हा सुरू झाली हे आपल्याला नक्की सांगता येत नाही, पण ती झाली. आणि आता म्हणजे काय झालं, दैवत मिळालं संप्रदायाला, उपासना पद्धती मिळाली. एक गोष्ट आणखीन राहिली होती की ज्याच्याशिवाय तो संप्रदाय एक परिपूर्ण धर्मसंप्रदाय म्हणून नसता मानला गेला, तो एक लोकसंप्रदाय झाला असता. म्हणजे आता आपण पहा की महाराष्ट्रामध्ये खंडोबा दैवत आहे, खंडोबाची उपासना पद्धती आहे, आपल्याला कल्पना आहे, म्हणजे लोक तिथे जातात, भंडारा उधळतात वगैरे वगैरे वगैरे. गात गातात सुद्धा, तो जो गोंधळ असतो, जागर म्हणतो पण त्याला, तिथं ते सगळं वाजवणं वगैरे सगळं असतं असं. तर तरीसुद्धा त्याला आपण धर्मसंप्रदाय स्वतंत्र असं म्हणत नाही, उपासना पद्धती फार तर म्हणू शकतो आपण ॲट the most. म्हणून जोपर्यंत धर्मसंप्रदाय, जोपर्यंत धर्मग्रंथ नसतो प्रमाण, तोपर्यंत पवित्र अशा प्रकारचा, तोपर्यंत तो परिपूर्ण धर्मसंप्रदाय होत नाही. त्यामुळे ज्ञानेश्वर महाराजांच्या उदयापर्यंत warkarisampraday हा एक प्रकारचा लोकसंप्रदाय होता. खूप लोक त्याच्यामध्ये होते, खूप अनुयायी होते, खूप लोक वारीला जायचे वगैरे वगैरे, दैवत सगळीकडे प्रसिद्ध होतं, पण धर्मग्रंथ नव्हता.
तो धर्मग्रंथ द्यायचं काम ज्ञानेश्वर महाराजांनी केलं आणि त्या ग्रंथाचं नाव ज्ञानेश्वरी. तर ज्ञानेश्वरी हा आधारभूत ग्रंथ, warkarisampraday चा प्रमाण ग्रंथ, पवित्र ग्रंथ असं आपणाला म्हणावं लागतं. आणि नंतरच्या काळामध्ये वारकऱ्यांनी तुकाराम महाराजांच्या अभंगांच्या संग्रहाला म्हणजे तुकाराम महाराजांच्या गाथेला असंच धर्मग्रंथाचं स्वरूप दिलं. त्यामुळं आपोआप गाथा आणि ज्ञानेश्वरी ह्या दोन गोष्टी तिथे महत्त्वाच्या मानल्या गेल्या. मुख्य धर्मग्रंथ दिला पहिल्यांदा तो ज्ञानेश्वर महाराजांनी, म्हणून ज्ञानदेव रचिला पाया असं आलं बघा. ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराजांनी पाया रचला म्हणजे त्यांनी ते संप्रदाय स्थापन केला का? तर नाही. संप्रदाय त्यांच्या अगोदरच्या काळापासून अस्तित्वामध्ये होता लोकधर्माच्या स्वरूपात. महाराज ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहून त्याला खरोखरी एक परिपूर्ण अशा प्रकारचं धर्मसंप्रदायाचं स्वरूप दिलं. आता ज्ञानेश्वर महाराजांनी ग्रंथ लिहिला, पण तो इतरांनी का स्वीकारावा हा प्रश्न येईल ना. तो ज्ञानेश्वरी ग्रंथ काय आहे? ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीता हा जो ग्रंथ आहे, म्हणजे भगवद्गीता म्हणजे तरी काय की भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला केलेला उपदेश म्हणजे भगवद्गीता. तर त्याच्यावरती ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. आता लोकांनी ती स्वीकारली याचं कारण असं की विठ्ठल हे दैवत म्हणजेच कृष्ण आहे. त्यामुळं कृष्णाचा जो ग्रंथ, कृष्णाने सांगितला जो केलेला जो उपदेश तो विठ्ठलानेच केलेला, ही एक आयडेंटिटी असले आहे ना एक. त्यामुळं आपोआपच तो ग्रंथ विठ्ठलाचा ठरला. आणि म्हणून वारकऱ्यांनी भगवद्गीता तर मान्यच होती, तो एक पूर्वीच्या काळापासून एक त्याला आपण प्रस्थानत्रयी साधारणपणे म्हणतो, त्याच्यामध्ये भगवद्गीतेचा समावेश आहे. तर ज्ञानेश्वर महाराजांनी त्या भगवद्गीतेचा मराठीत अर्थ सांगितला, ज्याचं नाव ज्ञानेश्वरी होतं, आणि तेव्हापासून तो लोकांनी स्वीकारला. त्याच्यामुळे आता दैवत विठ्ठल, नंतर उपासना पद्धती पंढरीची वारी आणि धर्मग्रंथ त्यांचा ज्ञानेश्वरी, अशा प्रकारे या संप्रदायाची वाटचाल पुढे चालू राहिली. धन्यवाद.